नमस्कार, मी रेश्मा साळुंखे, एबीपी माझावर तुम्ही पाहताय दुपारच्या बातम्या. आणि आत्ताच एक मोठी बातमी हाती येते ते म्हणजे राहुल नार्वेकर यांनी अखेर शिवसेनेला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश केलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे.
चार लोकसभेच्या जागा आहेत, बारामती, शिरूर, मावळ आणि पुणे या चार लोकसभेच्या जागांचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे चारही उमेदवार सव्वीस तारखेला उमेदवारी अर्ज भरतील आणि त्याच दिवशी पवारसाहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एकत्रपणे मेळावा पुणे शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
मावळमधून त्यांना ही उमेदवारी मिळालेली आहे.
सुरुवातीला या महा एकंदरीत देशातल्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्यात आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रपणे सभा घेऊन जनतेच्या समोर, कार्यकर्त्यांच्या समोर जाणार होते, परंतु मधल्या काळामध्ये प्रचंड अशा प्रकारची गारपीट झाली आणि त्याच्यामुळं अनेक ठिकाणचे ठरलेले कार्यक्रम हे पुढे ढकलावे लागलेले. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये बीडचा कार्यक्रम असेल, त्याच्यात नाशिकचा कार्यक्रम असेल. वीस तारखेला मात्र मुंबईमध्ये त्या ठिकाणी एकत्रपणे सभा घेण्याच्या बद्दल मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की त्याबद्दल मी उद्या सांगतो, परंतु पूर्वीच्या कार्यक्रमाप्रमाणे मुंबई शहरामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एकत्र सभा ही वीस तारखेला आयोजित त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ती वीस तारखेला होण्याची दाट शक्यता आहे. बाकीच्याही वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या तारखा ह्या पवार साहेबांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी दिलेल्या आहेत. त्याच्यात भास्करराव जाधव, मी, त्याचबरोबर माणिकराव ठाकरे असे काही सहकारी देखील त्या वेगवेगळ्या सभांच्या मध्ये आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. पहिल्या टप्प्यातल्या तर विदर्भातल्या मतदान होणार आहे, तिथं सगळे उमेदवार जाहीर झालेले आहेत, प्रत्येकजण आपल्या आपल्या कामाला लागलेला आहे. अजूनही काही राजकीय पक्षांचे उमेदवार हे काल होळीची आणि आज धुलवडीची सुट्टी असल्यामुळं जाहीर करण्यात आलेले नाहीयेत. मला जी माहिती मिळाली ते बहुतेक पक्ष उद्याच्याला राहिलेले उमेदवार हे आपल्या आपल्या पक्षाचे जाहीर करतील आणि खऱ्या अर्थाने प्रचाराला त्या त्या भागामध्ये त्या ठिकाणी सुरुवात होईल, हे पण मला ह्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून द्यायचं आहे. एकंदरीतच या गारपिटीच्या निमित्तानं आमचे मुख्यमंत्री स्वतः आणि गृहमंत्री आर आर पाटील, अनिल देशमुख आणि हर्षवर्धन पाटील हे चौघजण राज्याच्या वतीनं पंतप्रधानांना भेटण्याच्या करता, पवार साहेबांना भेटण्याच्या करता, पी चिदंबरमजी असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, या सगळ्यांना भेटायला गेलेले होते. त्यांच्या भेटी पण झाल्या. आणि एकोणीस तारखेला केंद्र सरकार केंद्राच्या एका एक समिती नेमलेली आहे, त्याची मंत्रीची एक उपसमिती नेमलेली आहे, त्याची बैठक ही त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये केंद्र सरकार काय मदत करणार आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती पडेल. साधारण पाच हजार कोटी रुपयाचं जे काही गारपीट झाली त्याच्या संदर्भातली मागणी ही केंद्र सरकारकडे करण्यात आलेली आहे. अर्थात हे सगळं करत असताना आचारसंहितेचं नियमाचं तंतोतंत पालन करूनच त्या सगळ्या परवानग्या घ्याव्या लागणार आहेत. आता या निवडणूक आयोगाला पण त्याबद्दलची विनंती ही करण्यात आलेली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आता प्रचलित जे काही नियम आहेत त्या नियमाप्रमाणे पुढे जाण्याच्या करता कुठली अडचण राहणार नाही, तर काही नवीन निर्णय नाही, नैसर्गिक संकट आल्यानंतर अशा प्रकारची मदत ही केली जाते. आज देशामध्ये महाराष्ट्रापेक्षा अधिकचं संकट गारपिटाचं मध्य प्रदेशमध्ये झालेलं आहे अशी माझी माहिती आहे. त्यांनी पण त्यांच्या परीनं केंद्राकडे मदत मागितलेली आहे, आपण पण केंद्राकडे त्या ठिकाणी मदत मागितलेली आहे आणि एकोणीसला केंद्राचा याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी होईल. परंतु आजच आपले शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेले, नाउमेद झालेले, खचून गेलेले आहेत. काही काही ठिकाणी बातम्या पण येत आहेत की इथं शेतकऱ्यांनी स्वतःचं संपूर्ण जीवन संपवलं आणि आत्महत्या त्यांनी त्या ठिकाणी केली. माझी ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं राज्यातल्या तमाम शेतकऱ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की खरोखर ते आसमानी संकट आहे, अतिशय मोठं संकट आहे आणि हे सगळं संकट पाहिल्यानंतर काही काहींच्या मनामध्ये हातातोंडाशी आलेला घास गेल्यानंतर आता आपलं पुढचं भविष्य काय आपल्याला राहणार आहे, आपल्या मुलाबाळांचं कसं होणार आहे, प्रपंचाचं कसं होणार आहे, ही अशा प्रकारची एक भीतीची भावना त्यांच्या मनामध्ये यायला लागल्यामुळं काही जण स्वतःला संपवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. वास्तविक ह्या रस्त्याने जाऊन आपल्या बाकीच्या कुटुंबाला उघड्यावर टाकून चालणार नाही. त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी धीर दाखवला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत तुमच्या माझ्या देशातला राज्यातला असं संकट आल्यानंतर शेतकरी मोडता कामा नये, तो त्या ठिकाणी नाउमेद होता कामा नये, ही खबरदारी सर्वांनाच मिळून आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. परंतु ह्या सगळ्या बाबतीत मार्ग काढत असताना पाठीमागं जो दुष्काळ पडला तेव्हा आचारसंहिता नव्हती, अतिवृष्टी झाली त्याही वेळेस आचारसंहिता नव्हती आणि त्याच्यामुळे काही निर्णय आपल्याला तातडीनं घेता आलेले आहेत. आता मात्र आचारसंहितेची थोडीशी अडचण असल्यामुळं त्याबद्दलचे पुढच्या कार्यवाहीला थोडा अवधी लागतोय, ही गोष्ट मी अतिशय विनम्रपणे त्या ठिकाणी मान्य करतोय. मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की बुधवारी संध्याकाळी आपण मंत्रिमंडळाची बैठक त्या ठिकाणी घेऊया, कारण बुधवारी एकोणीस तारीख आहे. एकोणीस तारखेला कदाचित सकाळी केंद्र सरकारची ती जी समिती आहे मंत्र्यांची, त्यांची बैठक त्या ठिकाणी होईल, तिथं काहीतरी ते ठरवतील, ते आपल्याला माहिती मिळेल. आणि मग संध्याकाळी आपण पण काय करू शकतो आणि केंद्र सरकार काय करू शकतं. वास्तविक हे सगळं करत असताना राज्य सरकार याबद्दलचा जो निर्णय घेणार आहे तो पण आम्हाला जाहीर करता येणार नाही. तो जाहीर करण्याच्या संदर्भात निवडणूक आयोगाने स्पष्ट सूचना दिल्यात की ते मुख्य सचिव, चीफ सेक्रेटरी हे सगळं जाहीर त्या ठिकाणी करतील. परंतु आता काही राजकीय पक्ष शेतकऱ्यांच्या मध्ये आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये एक संभ्रमावस्था निर्माण करतायत की जर आता चार दिवसात पाच दिवसात जर मदत जाहीर नाही केली तर आम्ही रस्त्यावर येऊ. वास्तविक ही एक वेगळ्या प्रकारची राजनीती चाललेली, राजकारण चाललेलं आहे. मी सुरुवातीला सांगितलं की नेमक्या ह्याच काळामध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आचारसंहितेचं तंतोतंत पालन करण्याची पहिल्यापासूनची परंपरा तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी टिकवली गेलेली आहे. बाहेरच्या राज्यामध्ये काय चालतं ते मला त्याच्यातली जास्त माहिती नाही, त्याच्यामुळे तिथं त्याबद्दल टीका टिप्पणी करणं मला योग्य वाटत नाही. पण निवडणूक आचारसंहितेचा आदर करून, तंतोतंत पालन करून त्याच्यातून कसा पुढे जाता येईल, कसा मार्ग काढता येईल त्याबद्दलचा प्रयत्न राज्य सरकारचा निश्चितपणे चाललेला आहे.
नार्वेकर नार्वेकर बोल.
ते मी पण रवींद्र नार्वेकरजी, राहुल नार्वेकरजींचं आजच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विधिमंडळाचा नेता या नात्याने मनापासून स्वागत करतो.
एक मिनिट, नार्वे
त्यांना पुढच्या त्यांच्या वाटचालीला मनपूर्वक अशा प्रकारच्या हार्दिक शुभेच्छा देखील देतो.
राहुलच्या होऊ द्या नंतर.
सर्वप्रथम सन्माननीय आदरणीय श्री शरद पवार साहेबांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर अजितदादांचे आभार मानतो. सर्व नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेत्यांचे आभार मानतो की त्यांनी मला पक्षप्रवेश देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत जनसेवेची एक संधी दिली. याचबरोबर गेल्या काही दिवसात अनेक चर्चा चालू आहेत, मला अनेक प्रश्न विचारले गेले, अनेक फोन आले, पत्रकारांच्यावर संपर्क साधायचा प्रयत्न केला पत्रकारांनी, पण मी काही बोललो नाही. मला खात्री आहे आणि मला माहिती आहे की आपल्या सर्वांना अनेक प्रश्न आहेत आपल्या मनात आणि तेवढ्याच आतुरतेने मलाही काही गोष्टी आपल्यासमोर मांडायच्या आहेत, जेणेकरून यापुढची वाटचाल जी आहे ती कोणत्या रीतीने यशस्वीपणे समाजकार्यात आपल्याला वाढ करू शकू अशी असेल ह्याचा पण खुलासा आज होईल. तर आपल्याकडे जर का इतक्या दिवसांपासून साठलेले जे प्रश्न असतील त्याचा उत्तर देण्यासाठी आज इकडे मी आहे.
आपल्याला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला कोणी सांगितलं होतं? आपल्याला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला कोणी शिवसेनेने सांगितलं होतं?
शिवसेनेच्या नेतृत्वाला माझ्या माघार घेण्याबद्दलची संपूर्ण कल्पना होती आणि त्यांच्या आदेशानुसार व त्यांच्या माहिती संपूर्ण दिल्यानंतर ही माघार घेतली गेली. शिवसेना भवनात रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मी होतो. तिकडे खासदार अनिल देसाई होते. त्यांचं माननीय उद्धवजींबरोबर बोलणं झालं. त्या बोलणं झाल्यानंतर मला कळवण्यात आलं की सध्याच्या परिस्थितीत घोडेबाजार रोखण्यासाठी आणि मी जे अडचणी सांगितलेल्या निवडणुकीत आपल्याला सामोरे करायला लागेल त्या सगळ्या अडचणी लक्षात घेतल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार मी माघार घेतली.
राहुलजी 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 शिवबंधन तोडताना किती समाधान वाटतंय तुम्हाला? कारण की एक स्पर्धा सुरू होती शिवसेनेमध्ये, तुम्ही पण शिवबंधन आज तोडलंय, किती समाधान वाटतंय तुम्हाला?
कोणतंही बंधन तोडताना समाधान वाटत नाही, पण एवढंच वाईट वाटतं की आपण हे बंधन बांधून घेताना जास्त विचार करायला पाहिजे होता.
नाही, पण तुम्ही पक्ष पक्ष का सोडताय? शिवसेना का सोडताय? कारण शिवसेनेने तुम्हाला विधान परिषदेची उमेदवारी दिली होती, तुम्ही निर्णय का घेतला शिवसेना सोडण्याचा?
एखादा कार्यकर्ता जेव्हा पंधरा वर्ष निष्ठेने एका पक्षात काम करतो तेव्हा निश्चितपणे पक्ष सोडण्याचा निर्णय हा काय फार आनंदमय असा निर्णय नसतो. पण जेव्हा परिस्थिती अशी येते की पक्ष सोडण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो, जेव्हा पक्षात घुसमट होते, जेव्हा पक्षातल्या अंतर्गत राजकारणाला आपण बळी पडतो तेव्हा दुर्दैवाने असे निर्णय घ्यायला लागतात आणि म्हणूनच मला पण हा निर्णय घ्यायला लागला.
नार्वेकर साहेब, नार्वेकर साहेब, भुजबळ साहेबांनी ज्यावेळेस शिवसेना सोडली त्यावेळेस मंडल आयोगाचा विषय होता. नार्वेकर साहेब, ज्यावेळेस भुजबळ साहेबांनी शिवसेना सोडली त्यावेळेस विषय होता मंडल आयोगाचा. त्यानंतर राणे साहेबांनी सोडली त्यावेळेस त्यांनी वेगळे आरोप केले होते. तुम्हाला नेमका काय फरक शिवसेनेमध्ये होता की हा निर्णय घ्यावा लागला?
जेव्हा मी विधान परिषदेची निवडणूक लढवायचा मला पक्षाने आदेश दिला तेव्हा मला माहिती होतं की दुसऱ्या क्रमांकाच्या जागेसाठी पुरेशी मतं नाही आहेत आणि ही मतं आपल्याला मेहनतीने, नेत्यांच्या मदतीने आपल्याला ही मतं जमवायला लागतील. होतो मी पक्षाचा उमेदवार, पण काम करत होतो अपक्षासारखा. मला कधीच नेतृत्वाकडनं किंवा पक्षामधल्या नेत्यांकडनं पाहिजे तशी साथ मिळाली नाही.
बाकी नेत्यांबरोबर पण जेव्हा मत मध्ये मी भाजपच्या विनोद तावडेंना भेटलो, काँग्रेसच्या नेत्यांना भेटलो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना भेटलो, कशी काय आपण बिनविरोध करू शकतो ही निवडणूक, या सगळ्यांसाठी जे काम नेतृत्वाकडनं व्हायला पाहिजे होतं ते मला स्वतः अपक्षासारखं करायला लागलं. त्याचंही दुःख नाही, पण जेव्हा माणूस मेहनत करतोय, मतांची जुळवाजुळव करतोय, तेव्हा आपल्याच पक्षातली लोक जेव्हा आपल्याला पाडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा माणूस हतबल होतो आणि माघार घेण्याशिवाय त्याच्याकडे कोणताही उपाय राहत नाही.
राहुलजी, राहुलजी, यापूर्वी तुम्ही चार वेळा अर्ज भरला होता, दोनदा डमी उमेदवार म्हणून आणि दोनदा काजळाचे उमेदवार, दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार म्हणून. आता पाचव्यांदा तुम्ही खराखुरा अर्ज भरताय, तुम्हाला शुभेच्छा. प्रश्न असा आहे की यावेळेस जेव्हा गेल्या वेळेस तुम्ही माघार घेतली, तुम्ही असं म्हणालात की मला आदेश आला, मी माघार घेतली. मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं की तुम्हाला अर्ज मागे घ्यायला लावा.
माननीय मुख्यमंत्र्यांचं उद्धवजींबरोबर काय बोलणं झालं हे तर मला माहित नाही, पण मला पक्षाने सांगितल्याप्रमाणे मी पक्षाचा उमेदवार असल्यामुळे पक्षाची उमेदवारी परत घेतली.
राहुल जी, सवाल एक सीधा सवाल है कि आपने प्रधानमंत्री के लिए नरेंद्र मोदी को मिस कॉल दिया था, एक बीच में अभियान चला था, उस मिस कॉल का क्या होगा?
तुम्ही अंतर्गत राजकारणाचा उल्लेख केला, अंतर्गत राजकारण कोणतं?
प्रधानमंत्री के लिए मैंने मिस कॉल दिया था.
आपने एक कैंपेन किया था अलीबाग में युवा शिविर में, अगर आपको जानकारी होगी तो कुछ भी, और उसमें एक मिशन टू ट्वेंटी सेवन की तरह से एक आपने सबको अपील की थी मिस कॉल करें
आदित्य आदित्य का था वो? आदित्य आदित्य
आदित्य का था?
नरेंद्र मोदी जी के लिए, उस अभियान का क्या होगा?
आदित्य का था.
नहीं, मुझे इस अभियान के बारे में ज्यादा मालूमात नहीं है. यदि आप मुझे इस पे इलेबोरेट करें तो मैं कुछ समझ सकूंगा. मैं आपका प्रश्न नहीं समझ पाया हूं.
अरे वो यु युवा सेने का युवा सेनेचा होता वो.
मेरा सवाल एक ही है कि मिस कॉल का एक कैंपेन चलाया था आपने, हाँ, आपने बी सी बी का एक स्टेट का इंजीनियर बोला था जिसमें काफी हंगामा हुआ, मिशन टू सेवेंटी थ्री, सवाल सीधा है, उस मिस कॉल का क्या होगा?
अभी उस मिस कॉल का क्या होगा वो कॉल करने वाले को पूछना पड़ेगा.
अब कॉल लग गया, वो मिस कॉल था, अब कॉल लग गया है.
नार्वेकर साहेब, नार्वेकर साहेब, नार्वेकर साहेब, तुम्ही या ठिकाणी शिवसेना सोडली, उमेदवारी तुम्हाला मिळालेली होती परिषदेची, तुम्हाला पक्षच पराजित करतो अशा स्वरूपाचं चित्र होतं तुम्ही म्हणता. मावळमध्ये तुम्ही निवडून याल आणि तुम्ही डमी कॅन्डिडेट म्हणूनच मावळमध्ये असाल.
मावळची उमेदवारी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद मावळमध्ये काय आहे ही या निवडणुकीत आपल्या सर्वांना समजेल आणि याचं उत्तर आपल्याला सोळा मेला मिळेल.
असे कोण शिवसेनेतले नेते होते? ते शिवसेनेतले नेते.
तेव्हा शिवबंधन बा धागा बांधताना आपण विचार करायला हवा होता असं म्हणत राहुल नार्वेकर यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांना मावळमधून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, ज्याच्यात त्यांचा सामना असणार आहे सेनेचे नेते श्रीरंग बारणे यांच्याशी. इथे एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा दुपारच्या बातम्या.